या महाशिवरात्रीला पाच मिनिटात तुमचं नशीब बदलू शकतं. फक्त हे दहा उपाय चुकवू नका.
श्री स्वामी समर्थ shrinchesevekari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येत्या पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र विशेष धन, आरोग्य, प्रेम वाढवणारे न भूतो न भविष्यती उपाय आपण पाहणार आहोत. सर्वप्र सर्वप्रथम महाशिवरात्रीचे महत्त्व बघू. महाशिवरात्र हा शिवपार्वतीच्या विवाहाचा पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी शिवने तांडव केले असा समज आहे. विश्वाची निर्मिती, पालन आणि संहार याचा संकेत. महाशिवरात्रीला मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धी होते असे मानले जाते. या दिवशी केलेला प्रत्येक जप, उपवास आणि abhishek हजार पट फळ देतो असे शास्त्र सांगते. शिवभक्तांसाठी हा दिवस नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि शुभ परिवर्तनाचा दिवस मानला जातो. महाशिवरात्रीला काय करावे ते बघू. शक्य असल्यास निर्जल उपवास करावा आणि ज्यांना शक्य नाही अशांनी फळे, दूध, दही, गोड पदार्थ यांचा सात्विक उपवास करावा. दूध, पाणी, मध, दही, साखर किंवा बेलपत्राने abhishek करा. विशेषतः बेलपत्र शिवाला अतिशय प्रिय आहे. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र किमान एकशे आठ वेळा जपा. रात्री भजन, जप किंवा ध्यान करा. यालाच शिवरात्र असे म्हणतात. शक्तीप्रमाणे मंदिराला भेट द्या. फूल, बेलपत्र, पाण्याचा abhishek करा. सात्विकता पाळा, शांत राहा, चांगले विचार ठेवा आणि देवाशी जोडलेले राहा. महाशिवरात्रीला काय करू नये ते बघू. तामसी किंवा जड अन्न खाऊ नये. कांदा, लसूण, मद्य, मांसाहार, फास्ट फूड टाळा. शिवलिंगावर हळद, कुंकू लावणे निषिद्ध मानले जाते. नारळ फोडू नये. वाईट विचार, राग, भांडण या दिवशी नकारात्मक भावना ठेवू नये. मन शांत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे. जास्त झोप किंवा आळस ही रात्र साधनेची, त्यामुळे अत्यधिक झोप किंवा आळस टाळा. शिवलिंगाला स्टील, लोखंडाने स्पर्श करू नका. पितळ, तांब्याच्या पात्रातूनच abhishek करावा. महाशिवरात्र हा शिवपार्वतींच्या विवाहाचा दिवस मानला जातो. हा दिवस मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धी करणारा दिवस आहे. महाशिवरात्र फक्त पूजा नाही, हा ऊर्जेचा दिवस आहे. त्या दिवशी केलेले छोटे छोटे उपायही मोठं फळ देतात. तर आता मी तुम्हाला दहा खास महाशिवरात्र उपाय सांगते, जे आयुष्यात सकारात्मक बदल आणू शकतात. यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक करून उपाय सांगत आहे. महाशिवरात्रीसाठी खास उपाय.
एक. आर्थिक प्रगतीचा उपाय. महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगावर काळे तीळ, दूध आणि मध एकत्र करून यांचा abhishek करा. याला धनसमृद्धी योग म्हणतात. घरातील अडथळे कमी होतात. दोन. नात्यात प्रेम वाढवणारा उपाय. एक बेलपत्र घेऊन त्यावर पांढऱ्या फुलाने ओम असे लिहा. फक्त फुलाची पाकळी वापरा. ते शिवलिंगावर अर्पण करा. म्हणतात की यामुळे नात्यातील कटुता कमी होते, प्रेम वाढते. तीन. मानसिक शांतता व तणाव कमी करण्याचा उपाय. रात्री बारा ते एक या काळात ओम नमः शिवाय हा जप एकशे आठ वेळा करा. मनातील अस्थिरता कमी होते, मेंदू शांत होतो आणि ऊर्जा वाढते. चार. नकारात्मक ऊर्जा दूर करणारा उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवा लावताना त्यात दोन थेंब गंगाजल टाका. हा दिवा ईशान्य दिशेला ठेवा. घरातील निगेटिव्ह ऊर्जा कमी होते. पाच. बाळ होण्यासाठी जे प्रयत्न करतात त्या दोघा नवरा बायकोनी मिळून शिवलिंगावर दुधाचा व गोड पाण्याचा abhishek करावा. याला संतान प्राप्ती योग म्हटले जाते. सहा. घरातील अडथळे, वाद संपण्यासाठी उपाय. एक मूठ अखंड अक्षता घेऊन त्यांना शिवलिंगावर अर्पण करा. नंतर त्यातील दोन अक्षता घरी आणून देवघरात ठेवा. घरातील तंटे कमी होतात. सात. अभ्यासात लक्ष न लागणाऱ्यांसाठी उपाय. एक पांढरे फूल हातात घेऊन ओम ह्रीम नमः असे मनात बोलून शिवलिंगावर चढवा. लक्ष केंद्रित होण्यासाठी शुभ मानले जाते. आठ. महाशिवरात्रीच्या रात्रीचा दीप योग अत्यंत प्रभावी. रात्री चार प्रहरात मध्यरात्री विशेष एक छोटा दुप एक छोटा तुपाचा दिवा शिवलिंगासमोर लावा. जीवनात प्रकाश, मार्गदर्शन आणि निर्णय क्षमता वाढते. नऊ. लग्नात अडथळे असणाऱ्यांसाठी बेलपत्रावर मनात आपल्या इच्छेचे नाव म्हणत ते शिवलिंगावर अर्पण करा. अडथळे कमी होतात असा विश्वास आहे. दहा. कर्जमुक्ती उपाय. शिवलिंगावर काळ्या तिळांचा abhishek आणि ओम नमः शिवाय जप एकवीस वेळा कर्ज हळूहळू कमी होण्याचा योग येतो. शिवाची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो. हर हर महादेव. ही सर्व माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सर्वांच्या आयुष्यात शिवकृपेचा वर्षाव होवो. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.